नमस्कार, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ विधानसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. उल्हास पाटील, गणपतराव पाटील आणि विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर अशा तिघांमधली ही लढत आहे. परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं उल्हास पाटील शेतकरी संघटनेचे उमेदवार आहेत, मात्र परिवर्तन महाशक्ती या आघाडीचे उमेदवार आहेत. सारे पाटलांचे चिरंजीव गणपतराव पाटील हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर राजेंद्र पाटील यड्रावकर हे महायुतीचे उमेदवार आहेत. ही लढत खरं तर तुल्यबळ आहे. मूळचे राष्ट्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे असलेले उल्हास पाटील, जे एकेकाळी राजू शेट्टींचे अगदी उजवे हात समजले जायचे, गेल्या वेळी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेकडनं मला वाटतं ते निवडून पण आले एकदा आमदार म्हणून. आता पुन्हा ते राजू शेट्टींच्या शेतकरी संघटनेत आलेत आणि परिवर्तन महाशक्तीच्या आघाडीचे उमेदवार आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकर हे या मतदारसंघातले विद्यमान आमदार आहेत. गेल्या वेळी ते अपक्ष होते, यावेळी ते थेट महायुतीकडनं लढत आहे. ही जी एकूण लढत आहे ती तिरंगी लढत, खूप स्ट्रॉंग लढत आहे. या तीन उमेदवारांपैकी कुणीही निवडून येऊ शकतं अशी या मतदारसंघातली आजची स्थिती आहे. तीनही उमेदवार अत्यंत ताकदवान आहेत. या मतदारसंघातली साखर कारखानदारी आणि एकूण बागायती हाच खरं तर खूप या मतदारसंघाचं ते वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल. राजू शेट्टींचा हा एका अर्थानं सुरुवातीपासूनचा बालेकिल्ला किंवा त्यांची जी चळवळ या सगळ्या भागामध्ये शेतकऱ्यांची चळवळ फोफावली. या मतदारसंघातलं आत्ताचं नेमकं चित्र काय आहे, मी म्हटलं त्याप्रमाणे तीनही उमेदवार तुल्यबळ आहेत, पण निवडून कोण येऊ शकतं, कोणाची ताकद कशी, आपण अविनाशजींकडनं समजावून घेऊया. अविनाशजी, नेमकं या मतदारसंघातलं आत्ताचं चित्र काय आहे?
राजेंद्र पाटील येडगावकर यड्रावकर जे आहेत तर ते आता विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात गणपतराव पाटील लढतायत, सारे पाटलांचे चिरंजीव. सारे पाटलांनी तब्बल पाच वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले आणि गणपतराव पाटील हे स्वतः उद्यान पंडित म्हणून ओळखले जातात. त्यांनी या तालुक्यात म्हणजे आपल्याला माहिती असेल की ह्या तालुक्यामध्ये ऊस बागायती प्रचंड आहे आणि त्यामुळे क्षारपड जमिनीचे प्रश्न खूप निर्माण झाले होते, तर त्या प्रश्नांवर त्यांनी खूप काम केलेले. राजेंद्र पाटील येडगावकरांचं स्वतः सूतगिरणी असेल, महाविद्यालय असेल, या माध्यमातून म्हणजे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की दोन साखर सम्राट आणि एक कार्यकर्ता अशी लढत होती. आणि या सगळ्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा आपण जेव्हा विचार करतो, कोल्हापूर सांगली बद्दल बोलतो, तेव्हा तिथले जे नेते आहेत त्या नेत्यांमध्ये म्हणजे प्रचंड क्षमता असतात, म्हणजे वेगवेगळ्या संस्था चालवण्याचा अनुभव असतो, कार्यकर्त्यांचं प्रचंड जाळं असतं. म्हणजे आता गणपतराव पाटील यांचं सहकारी साखर कारखाना आहे, यांच्या सहकारी संस्था अनेक आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याही सहकारी संस्था आहेत. उल्हास पाटील यांच्या सहकारी संस्था नाही, परंतु या सगळ्या सहकाराशी ते संबंधित आहेत, कारण त्यांनी राजू शेट्टी यांच्याबरोबर खूप काम केलेले आहे. उल्हास पाटील यांचं इकडे येणं परिवर्तन महाशक्तीमध्ये हे राजू शेट्टी यांना एक नवं बळ देऊन जाणार आहे. कारण आता आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये राजू शेट्टी इथून तिसऱ्या क्रमांकावर गेले होते, म्हणजे राजू शेट्टी त्यांच्या बालेकिल्ल्यात तिसऱ्या क्रमांकावर गेले होते, सत्यजित सुरुडकर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे आणि धैर्यशील माने हे पहिल्या क्रमांकावर. तर याचं कारण असं झालं होतं की राजू शेट्टी यांचा कुठेतरी जो करिश्मा आहे तो ओसरायला लागला असं लोकांना वाटत होतं. प्रामुख्याने त्याच्यामध्ये कारण अशी होती की उल्हास पाटील असतील, रविकांत तुपकर असतील, सदाभाऊ खोत असतील, ही जी अशी त्यांच्या आघाडीची जी फळी होती ती राजू शेट्टींकडून सोडून गेली आणि त्याच्यामुळे त्या चळवळीला कुठेतरी एक हे गळती लागली, क्षीण होत गेली चळवळ. तर उल्हास पाटील यांच्या रूपाने उल्हास पाटील पुन्हा आल्यामुळे मला असं वाटतं की राजू शेट्टी यांना थोडीशी हे उपजारी आपण जो म्हणतो तो तसं उभारी मिळणार आहे, तर तशी मिळणार आहे.
उभारी उभारी येणं.
आणि त्याच्यामुळे ही लढत खूपच म्हणजे चुरशीची होणार आहे. आता याच्यामध्ये सगळ्यांचे स्टेक्स अडकलेत आणि याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथं नमूद करावीशी वाटते की राजेंद्र पाटील यड्रावकर हे अजित पवारांपेक्षा हुशार आहेत. ते कशा अर्थाने ते सांगतो की या मतदारसंघामध्ये दलित आणि मुस्लिम मतांचं गणित वेगळं आहे, म्हणजे साधारणतः सत्तर ऐंशी हजार ही दोन्ही मतं आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकरांनी अत्यंत हुशारीने, म्हणजे ते शिंदे सरकारमध्ये मंत्री होते, त्याच्या अगोदरही मंत्री होते, त्यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिलेला होता, पण त्यांना मिळत असूनही बाकीच्या ठिकाणी महायुतीची उमेदवारी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले जातात, पण त्यांना मिळत असूनही त्यांनी धनुष्यबाण चिन्ह घेतलं नाही. कदाचित म्हणजे त्यांना धनुष्यबाण चिन्ह घेतलं असतं तर आता धैर्यशील माने तिथले खासदार आहेत, त्यांचा फायदा झाला असता, धनुष्यबाण तिथे निवडून आलेले त्याचा फायदा झालेला असता, पण त्यांनी घेतलं नाही. ते ते म्हणाले की मी अपक्ष लढणार. दरम्यानच्या काळात त्यांनी काय केलं की त्यांची शाहू विकास आघाडी जी आहे ती निवडणूक आयोगाकडे रजिस्टर केली, त्याला मान्यता मिळाली आणि आता सध्या ते महायुतीतील एक घटक पक्ष या नात्याने शाहू विकास आघाडीकडून लढतायत पुरस्कृत, म्हणजे घटक पक्ष म्हणून, म्हणजे महायुतीमध्ये घटक पक्ष.
शाहू विकास आघाडीचे उमेदवार महायुतीचे पुरस्कृत घटक घटक
याचे दोन फायदे त्यांना होणार आहेत. एक तर त्यांना महायुतीच्या जर सरकार आलं महायुतीचं तर महायुतीबरोबर त्यांना फरफटत जावं लागणार नाही, त्यांचे एक वेगळे अस्तित्व असेल, त्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे.
वाढेल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दलित आणि मुस्लिम ही मतं वोट बँक आहे त्यांनी सगळं केलेले, तर त्याच्यामुळे ही खरोखर निवडणूक चुरशीची होईल.
ती जी वोट बँक आहे त्याच्यासाठी खरं तर यांनी हे सगळं केलं.
आता गणपतराव पाटील यांना सतेज पाटलांचा पाठिंबा आहे आणि सतेज पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या जागा निवडून आणायचा चंग बांधलेला आहे. तर त्याच्यामध्ये जी आपण मागे चर्चा केली होती गणपतराव पाटील यांचं शाहू महाराजांबद्दलचं विधान वगैरे, तर त्याचा कदाचित फटकाही गणपतराव पाटील यांना बसू शकतो, सतेज पाटलांचं विधान सॉरी, त्याचा फटकाही बसू शकतो. परंतु तरीही आता या मतदारसंघाबद्दल काही सांगणं थोडंसं अवघडच होतं.
येस.
म्हटलं तसं सतेज पाटलांच्या विधानाचा, शाहू महाराजांच्या बद्दलच्या विधानाचा फटका गणपतराव पाटलांना बसू शकतो, कारण ते ताजच अगदी ताजच विधान गेल्या आठवड्यातलं. पण हा जो एकूण मतदारसंघ आहे, शिरोळ मतदारसंघ, शिरोळ मतदारसंघ म्हटलं की मगाशी तुम्ही सारे पाटलांचा उल्लेख केला, अनेक वेळा ते निवडून गेले. ऊस म्हणजे सहकारी साखर कारखाना कसा चांगल्या पद्धतीनं चालवावा याचं उत्तम उदाहरण सारे पाटलांनी घालून दिले. अनेक वर्ष सर्वाधिक दर देणारा साखर कारखाना अशी त्या कारखान्याची प्रतिमा आहे. एवढंच काय तर फुलांची शेती हा एक वेगळा प्रयोग सारे पाटलांचे चिरंजीव आणि त्यांच्या सगळ्या परिवारानं केलाय. हा गुलाब शेतीचा खूप जुना आणि खूप चांगला प्रयोग त्या मतदारसंघात त्यांनी करून दाखवलेला आणि त्यांची जी काय ती जी फुलं आहेत, गुलाबाची फुलं, ती गुलाबाची शेती ती अगदी परदेशामध्ये त्याची एक्सपोर्ट होणारी फुलं होती आणि त्यातून शेतीचा आणि एक उत्पन्नाचा मोठा सोर्स त्यांनी निर्माण केला होता. त्यातनं अनेक लोकांनी, इतरांनी सुद्धा तो प्रयोग केला. एकूण काय तर दत्त शिरोळ हा जो ब्रँड आहे तो सारे पाटलांनी खूप डेव्हलप केला आणि एक सामाजिक म्हणजे आपल्याकडे सहकाराकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं, पण सारे पाटलांसारखी काही माणसं होती की ज्यांनी खरोखर सहकारी साखर कारखाना हा स्वतःच्या मालकीचा असा न ठेवता तो समाजासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून लोकांची आर्थिक उन्नती व्हावी या एका चांगल्या उद्देशानं खूप आदर्श आदर्शवत पद्धतीनं तो कारखाना चालवला. क्रांती सूर्य नागनाथ अण्णा नायकवडी असतील, सारे पाटील असतील, ही दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर सांगली खूप मोठी खरं तर उदाहरण आहेत की कारखाना कसा चालवावा. खरं तर मी थोडंसं विषयांतर केलं, पण तो विषय मला सांगणं आवश्यक वाटलं. माझा पुढचा प्रश्न अविनाशजी असा आहे की या सगळ्या तिथल्या कोल्हापूर सांगलीतल्या सहकार सहकारी कारखानदारी मध्ये राजू शेट्टींसारखी जी नेतृत्व आहेत, म्हणजे सदाभाऊ असतील किंवा राजू शेट्टी असतील, हे खरं तर सगळे शरद जोशींचे चेले आहेत.
हो,
पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये अत्यंत यशाच्या शिखरावरती किंवा चळवळीच्या एका चांगल्या टप्प्यावरती असलेले राजू शेट्टी आता चळवळीच्या पातळीवर कुठं दिसत नाहीत आणि निवडणुकीच्या राजकारणात सुद्धा ते क्षीण झालेत. याची आता मी हे का विचारतोय, कारण त्यांचे जे एकेकाळचे सहकारी त्यांना सोडून गेले, पुन्हा आले, परिवर्तन महाशक्तीचे ते उमेदवार आहेत उल्हास पाटील. तर एकूण या पार्श्वभूमीवरती राजू शेट्टींची ही जी काय अवस्था आहे याच्याबद्दल काय बोलाल?
खरं सांगायचं तर थोडासा म्हणजे असा मी याचा दोष पत्करून असं सांगू शकतो की शेतकऱ्यांनी राजू शेट्टींबद्दल कृतज्ञपणा दाखवला. तुम्ही आता उल्लेख केला की दत्त शिरोळ साखर कारखाना असेल किंवा राजेंद्र पाटील यड्रावकरांचा साखर कारखाना असेल, कोल्हापूर, सांगली, सातारापासून पार अगदी माळेगावपर्यंत किंवा सोमेश्वरपर्यंत हे सगळे साखर कारखाने असतात.
खूप आहेत, खूप आहेत.
हे आता खूप दर देतात. आपण खूप चर्चा केली या सगळ्या कारखान्यांची.
पण मुळात हा दर देण्याची जी मानसिकता ह्या साखर कारखानदारांमध्ये तयार झाली, तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान जर महाराष्ट्रात कोणाचं असेल तर राजू शेट्टींचं आहे. राजू शेट्टी यांनी चळवळ उभारली, त्यांनी ऊस परिषदा घ्यायची, त्या ऊस परिषदेला लाखोंचा जमाव जमायचा, शेतकऱ्यांना ते कार्यक्रम द्यायचे, भाजी भाकरी घेऊन शेतकरी त्या याला यायचे. आणि त्यावेळेस एक लक्षात घेतलं आपण की त्यावेळेस ऊसाला दर मिळत नव्हता. तर म्हणजे तुम्ही स्वतः स्वतः ते अनुभवलं असेल की ऊसाला दर मिळत नाही, त्याच्यामुळे ती शेती कधी परवडत नव्हती. आत्ताचा शेतकरी काय झालं की तो राजू शेट्टींच्या आंदोलनानंतर शेतकरी हा सहकारी साखर कारखान्याचा केंद्रबिंदू झाला. त्याचबरोबर खाजगी साखर कारखानदारी वाढली, त्याच्यामुळे त्या दोघांमध्ये स्पर्धा झाली आणि दर चांगला मिळायला लागला. अनेक कुटुंब मी अशी पाहिलेत, शेतकरी कुटुंब, की त्यांच्याकडे म्हणजे पन्नास साठ एकर जमीन असूनही त्या काळामध्ये त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. परंतु तीच कुटुंब हा ऊसाचा दर मिळू लागला, प्रगती झाली, म्हणजे आज त्या कुटुंबाकडे म्हणजे फॉर्च्युनर गाडी घेऊन फिरतात. आणि हे सगळे लोक जे होते ना, म्हणजे ते ह्या आता एक पिढी बदलली, तर त्या पिढीतले ते ह्या अगोदरच्या पिढीतले लोक होते ते राजू शेट्टी यांना मानतात अजून, पण त्यानंतरची पिढी त्यांना मानायला नकार देते. हा एक त्यांचा झाला, म्हणजे शेतकऱ्यांनी कृतज्ञपणा केला, राजू शेट्टींबद्दल शेतकऱ्यांनी कृतज्ञपणा केला. दुसरी गोष्ट अशी झाली की नंतरच्या काळात म्हणजे जागतिकीकरणाचं वारं वाहू लागलं, त्यानंतर ते सगळं एकंदर समाजच बदलला. दोन हजार चार नंतर आपल्याकडे पण उदारीकरण, आर्थिक उदारीकरण आलं, स्पर्धा वाढली आणि ह्या स्पर्धेमध्ये आपोआपच दरही वाढत गेले, जीवनमान बदललं आणि त्याच्यामुळे चळवळी आपण जर पाहिल्या तर सिव्हिल सोसायटी म्हणून चळवळी राहिल्या नाहीत. राजू शेट्टी यांची चळवळ असेल, मेधा पाटकर यांची चळवळ असेल किंवा अगदी आपले भारत पाटणकर यांची चळवळ असेल, त्या सिव्हिल सोसायटी म्हणून चळवळी राहिल्या नाहीत. आणि हे जे आहे ना, हे तथ्य जे आहे किंवा हे वास्तव आहे, हे वास्तव स्वीकारायला राजू शेट्टी यांनी कुठेतरी नकार दिला, ते त्यांच्या त्याच याच्यामध्ये राहिले. दुसरी गोष्ट राजू शेट्टींबाबत अशी झाली की राजू शेट्टी यांनी म्हणजे एक एक जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तेव्हा ज्या शरद पवारांवर ते लढत होते, ज्या शरद पवारांच्या बंगल्याच्या बाहेर दिवाळी, काळी दिवाळी साजरी केली होती आणि शरद पवारांना त्याचा खूप राग आला होता, त्या शरद पवारांकडे ते आमदारकीसाठी गेले, त्यांच्या घरी जेवण केलं. कार्यकर्त्यांना ते आवडलं नाही, कारण आपल्याकडे अजूनही साखर कारखानदारीपुढचे प्रश्न किंवा साखर कारखानदारीची प्रगती या दोन्ही गोष्टींना शरद पवार हा मानलं जातं. म्हणजे प्रगती झाली तर काही घटक असे मानतात की शरद पवारांमुळे झाली, आणि साखर कारखानदारीमध्ये जे दोष आले तर ते दोषही शरद पवारांमुळे आले असं मानणारा एक मोठा गट आहे.
पवारांमुळे.
आणि तो गट जो होता तो गट हा राजू शेट्टींसोबत होता, तो तो गट एकदम नाराज झाला त्यांच्यासोबत आणि ते झालं. तिसरी गोष्ट, राजू शेट्टी यांनी तडजोडी करायला नकार दिला. म्हणजे आता ही शरद पवारांच्या बरोबर त्यांची तडजोड होती, परंतु त्यांचा इगो हा जास्त आहे. म्हणजे आपण अनेक शेतकरी संघटनेच्या नेत्यांशी बोललोय तर त्यांचा इगो खूपच जास्त आहे. म्हणजे सदाभाऊ का सोडून गेले, रविकांत तुपकर का सोडून गेले, हे जर आपण पाहिलं तर ते राजू शेट्टी यांची कार्यशैली, बोलण्याची पद्धत ह्याच्यामुळे ते गेले. गेल्याच निवडणुकीचं उदाहरण सांगतो. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, धनुष्यबाण चिन्ह घ्या आणि तुम्हाला उमेदवारी. त्यांनी घेतलं नाही, ते म्हणाले की नाही, मी धनुष्यबाण घेणार नाही, आणि त्याच्यामुळे सत्यजित सुरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली. दोन क्रमांकाची मतं त्यांना पडली, तिसऱ्या क्रमांकावर राजू शेट्टी फेकले गेले. तर ही जर तडजोड त्यांनी केली असेल तर कदाचित आत्ता राजू शेट्टी हे खासदार असते आणि कदाचित उल्हास पाटील हे जे आहेत ते आता महाविकास आघाडीचे उमेदवार असते. पण ही तडजोड केली नाही तर चळवळींमध्ये म्हणजे चळवळींमध्ये खूप असं खमकं नेतृत्व लागतं हे एक जरी खरं असलं तरी चळवळीमध्ये म्हणजे आपल्याकडे कृष्णाला रणछोडदास म्हणतात. रणछोडदास याचा अर्थ काय की रणातून कधी कधी यशस्वीपणे माघार पण घ्यायची असते. तर राजू शेट्टी जर रणछोडदास झाले असते, त्यांनी कधी रणातून माघार घेतली, कधी पुढे गेले तर कदाचित त्यांची चळवळ अजून टिकली असती, त्यांचा राजकीय ताकदही वाढली असती, पण ती झाली नाही. पण हा मुद्दा वेगळा, परंतु आता उल्हास पाटील आल्यामुळे मात्र एक प्रकारचं वातावरण असं आहे शिरोळमध्ये तरी आहे, बाकी राज्यात कुठे आहे कल्पना नाही, पण शिरोळमध्ये तरी आहे की अरे राजू शेट्टी आता पुन्हा एकदा भरात येणार आहेत.
ठीक आहे, पण मगाशी तुम्ही म्हटलं तसं की शेतकऱ्यांच्या नव्या पिढीनं कृतज्ञपणा केला म्हणून त्यांच्या चळवळीला घरघर लागली. पण याच्यामध्ये त्यांच्याकडनं सुद्धा म्हणजे आपण खरं मूळचा शिरोळचा विषय बोलूयाच, मात्र राजू शेट्टींचा विषय निघाला म्हणून त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही मगाशी म्हटलं तसं की शेतकरी संघटना आणि सहकारी साखर साखर कारखान कारखान्याचे जे चेअरमन किंवा जे संचालक मंडळ आहेत यांच्यामध्ये विश्वास कधीच असू शकत नाहीये, विश्वासाचं वातावरण कधीच असू शकत नाही. आणि ज्या शरद पवारांच्या विरोधामध्ये प्रचंड आंदोलन केलं, त्यांच्याकडे तुम्ही जेवायला गेला, त्यांच्याकडे तुम्ही आमदारकी मागायला गेला, हे खरं तर राजू शेट्टींबद्दल लोकांचा विश्वास कमी होण्याचं सगळ्यात मोठं कारण होतं. तुम्ही म्हटलं तसं की त्यांनी रणछोडदास व्हायला हवं होतं, त्यांनी शिवसेनेकडे जायला हवं होतं किंवा आणखी काही तडजोडी करायला हव्या होत्या. बाकीच्या तडजोडी कदाचित नाहीत केल्या, मात्र त्यांनी त्यांची ही एकच कृती जी होती ना, ती त्यांची चळवळ, त्यांच्या चळवळीबद्दल लोकांचा थोडासा जो काही विश्वास किंवा त्यांच्याबद्दल आत्मीयता कमी होण्याला ही एकच गोष्ट फार कारणीभूत होती की तुम्ही शरद पवारांकडे जाता, त्यांना आमदारकी पुन्हा मागता. हे पण एक म्हणजे मी म्हणजे सगळा दोष शेतकऱ्यांच्या मुलांचा आहे, कारखानदारांचा आहे. कारखानदार तर शंभर टक्के शेतकरीच्या नेत्यांचे शेतकरी चळवळी शत्रू आहेत आणि ते असायलाच पाहिजेत, कारण सहकारी साखर कारखानदार काय काय करतात हे सगळ्यांना चांगलं माहिती आहे. मात्र मी हा मुद्दा मुद्दा मुद्दाम उपस्थित का करतोय, तर राजू शेट्टींचं सुद्धा कुठेतरी चुकलं आणि त्याचा फटका त्यांना बसला.
हे तर निश्चितच नाही, म्हणजे ते काय आहे की शेतकरी कृतज्ञ मी म्हटलं याचं कारण असं म्हटलं की आता म्हणजे जे तिसऱ्या क्रमांकावर गेले त्या अनुषंगाने म्हटलं, पण त्यांचं चुकलं, कुठलीही चळवळ जेव्हा क्षीण होत जाते तर तेव्हा त्या नेत्याच्या ज्या चुका असतात त्या चुका तर त्या म्हणजे म्हणजे मी तर सांगेल की राजू शेट्टी यांनी जेव्हा शरद जोशी यांना सोडून बाहेर पडले तर त्यावेळेस त्यांनी म्हणजे खूप महाराष्ट्रामध्ये आशा निर्माण केली होती शेतकऱ्यांच्या त्याच्यामध्ये. पण राजू शेट्टी यांचं जरी आपण पाहिलं तर त्यांनी तसं ऊस
पण राजू शेट्टींबद्दल अजून एक आक्षेप घेतला जातो, त्यांची जी चळवळ किंवा एकूण स्वतःची ताकद क्षीण होण्याचं आणखी एक कारण, जे पहिलं मी सांगितलं ते शरद पवारांसारख्या नेत्यांच्या जवळ म्हणजे त्यांच्याशी जवळीकता. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे त्यांचा हे होता ना, स्ट्रॉंग पॉईंट होता ना, पवारांच्या विरोधात संघर्ष करणारा नेता, अशी एक त्यांची हे होती ना, आणि ते त्याच्यातच त्यांच्याकडे ते गेल्यामुळे तो तो परिणाम झाला. दुसरं असं जे महत्वाचं सांगितलं जातं म्हणजे कार्यकर्त्यांमधली ही चर्चा आहे की संघटनेतला कुठलाही नेता अन्य माणूस मोठा झालेला त्यांना चालत नाही आणि याच्यातूनच संघटना फुटली आणि मग ती क्षीण होत गेली. क्षीण होण्याचं हे दुसरं महत्वाचं कारण आहे. सदाभाऊंचं तेच झालं, रवी तुपकरांचं तेच झालं. हे खरं तर त्यांचे डावे आणि उजवे होते, हे खणखणीत नाणी होती, पण ते गेले आणि आता राजू शेट्टी एकटेच उरलेत असं दिसतं.
हो हो असं दिसतं, बरोबर. म्हणजे तेच आहे की हे राजू शेट्टी यांचं म्हणजे आणखी आता त्यातलं एक वास्तव पण सांगतो. आता आपण ही सगळी चर्चा केली. राजू शेट्टी महाविकास आघाडीकडून बाजूला जाण्याचं एकमेव कारण म्हणजे भगतसिंह कोश्यारी. भगतसिंह कोश्यारी यांनी जेव्हा त्यांचं नाव आमदारकीला काही नावं महाविकास आघाडीने पाठवली तर त्याच्यामध्ये जर ती यादी जर भगतसिंह कोश्यारी यांनी मंजूर केली असती, राजू शेट्टी जर आमदार झाले असते तर राजू शेट्टी आत्ताही महाविकास आघाडीच्या सोबतच राहिले असते. परंतु ते त्यांच्या मनात खूप लागलं त्यांना आणि त्यांनी कदाचित मला असं वाटतं की त्याचा सगळा दोष हा महाविकास आघाडीवर धरला आणि त्यानंतर त्यांनी त्यांचं वेगळ्या पद्धतीचं जे राजकारण म्हणजे जे महाविकास आघाडीच्या जवळ आले होते ते वेगळ्या पद्धतीचं राजकारण सुरू केलं, ते त्याचं कारण तेच झालं.
अच्छा, एकूण काय तर राजू शेट्टी आणि त्यांची शेतकरी संघटना क्षीण का झाली हा खरं तर वेगळ्या व्हिडिओचा विषय, त्याच्यावर आपण पुढे कधी तर नक्की बोलूया. पण शिरोळ मतदारसंघातलं आताचं नेमकं चित्र कुणाला अधिक अनुकूल वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की आत्ता राजेंद्र पाटील यड्रावकर हे विद्यमान आमदार आहेत विकास कामांच्या जोरावर, कारण गेल्या अडीच वर्षात जर आपण पाहिलं म्हणजे एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यानंतर तर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर निधी आमदारांना दिला आणि त्या आमदार त्या निधीच्या माध्यमातून खूप कामं झाली आणि लोकांना दृश्य परिणाम जेव्हा दिसतात तेव्हा बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला सरतात. त्याचबरोबर जसं साखर कारखानदारी जसं सारे म्हणजे गणपतराव पाटलांचे आहे तसं राजेंद्र पाटील यड्रावकरांचाही शरद सहकारी साखर कारखाना आहे, सूतगिरणी आहे, महाविद्यालय आहे, या माध्यमातून त्यांचा मोठा पसारा आहे आणि ह्या सगळा जो कार्यकर्ता आहे तो सगळा कार्यकर्ता त्यांच्या बरोबर आहे. शिवाय याशिवाय या मतदारसंघामध्ये म्हणजे शिरोळ तर आहेच, जयसिंगपूर म्हणजे जयसिंगपूर हे शहर म्हणजे मोठं आहे आणि जयसिंगपूरचं अनेकांना आपल्या दर्शकांना माहित असेल की मराठी पिक्चरमध्ये पूर्वीच्या काळी फक्त जयसिंगपूर दाखवायचे, जयसिंगपूर ते कोल्हापूर बैलगाडीत चालले, जयसिंगपूरला बैलगाड्याच्या शर्यती, तर ते जयसिंगपूरचं ते महत्व आहे.
मोठा आहे.
आणि तिथला तो जो तिथला जो हे आहे तो अत्यंत म्हणजे असा तो स्वाभिमानी जो हे असतो ना शेतकरी वगैरे त्या तशा पद्धतीचं ते. आणि कुरुंदवाड ही अशी तीन शहर आहेत, त्या तीन शहरातलं मतदान महत्वाचं ठरणार आहे. या तिन्ही शहरात नाही म्हटलं तरी राजेंद्र पाटील यड्रावकरांचं काम आहे. ग्रामीण भागामध्ये त्याच्या व्यतिरिक्त ग्रामीण भागामध्ये गणपतराव पाटलाचं काम आहे, पण या तीन शहरातलं मतदान आणि प्लस उल्हास पाटील जी मतं घेणार आहेत ती मतं ही गणपतराव पाटलांचीच घेणार आहेत, म्हणजे ते हे स्वाभाविक.
ओके, म्हणजे उल्हास पाटलांना निवडून याची फारशी संधी दिसत नाही तुमच्या बोलण्यावर.
हा म्हणजे आता ते आता शेतकरी संघटनेचे अनेक नेते आहेत ना, म्हणजे नेते म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते, तर हे कार्यकर्ते आता सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह झालेत आणि ते राजू शेट्टींवरही टीका करतायत, उल्हास पाटलांवरही टीका करतायत. कारण आपल्याकडे काय झाले सांगतो, म्हणजे एक आणखी आता थोडासा विषयांतर करून ते पण बोललं पाहिजे की शेतकरी संघटना किंवा म्हणजे अशा प्रकारच्या ज्या संघटना आहेत, सिव्हिल सोसायटी आपण त्याला म्हणू मराठीमध्ये, त्याला मराठीमध्ये चांगला शब्द काही वाट-, वाटत म्हणजे नागरी संघटना असं मला त्या म्हणता येईल, पण सिव्हिल हा असं, असं म्हणता येईल.
नागरिक नागरिक समाज असं चांगला शब्द आहे
पण ते जे आहे ना ते त्यांचा आत्ताचा कल हा महाविकास आघाडीकडे दिसतोय. त्यांना महाविकास आघाडीच्या विरोधात गेलेला प्रत्येक माणूस हा त्यांना काहीतरी व्हिलन वाटायला लागले. तर आता अनेक अशा कविता येत आहेत, सोशल मीडियावर पोस्ट येत आहेत की कसं जाळं उडालं, कसं हे राजू शेट्टी कसं महायुतीला हे करतायत. आणि हे त्यांच्यावर म्हणजे आता थोडक्यात काय झालं की राजू शेट्टींची, राजू शेट्टी, बच्चू कडू यांची जी परिवर्तन महाशक्ती आहे, संभाजीराजे यांची परिवर्तन महाशक्ती आहे, तर ही कुठेतरी भाजपची बी टीम आहे हे करण्याचा प्रयत्न चालू आहे महाविकास आघाडीच्या, महाविकास आघाडीकडून असं म्हणता येणार नाही, परंतु महाविकास आघाडीचा जो इंटेलिजन्स आहे म्हणजे महाविकास आघाडी हितचिंतक, आणि ते हितचिंतक कोण आहेत तर हे सिव्हिल सोसायटीवाले आहेत, तर त्यांच्याकडून ते चाललेले.
बाजून, म्हणजे हितचिंतक हितचिंतक
तर त्याच्यामुळे आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये गणपतराव पाटलांची मतं ते खाणार आहेत असं शंभर टक्के आहे. परंतु त्याचबरोबर हा प्रयत्न जो चाललाय की उल्हास पाटील यांची मतं जितकी कमी होतील तितकी गणपतराव पाटील यांची संधी वाढेल. परंतु मला असं वाटतं की तसं होत नाही, गणपतराव पाटलांचीच मतं ते घेणार आणि त्याच्यामुळे राजेंद्र पाटील यड्रावकरांना आत्ता तरी एज आहे.
थोडक्यात या तिघांच्या झुंजीमध्ये यड्रावकर पाटील पुढे निघून जातील असा एकूण तुमचा विश्लेषणाचा सार आहे. या मतदारसंघात आपण खरं तर मतदारसंघाची चर्चा केली आणि आपण मग राजू शेट्टींच्या संघटनेवरती पण बोललो. या मतदारसंघात खरंच काय होणार आहे हे आपल्याला तेवीस तारखेच्या निकालात कळेल, तेव्हा आपण वेगळी चर्चा याच्यावरती करूया. या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबू. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.